रेशन धान्याचा लाभ घेणाऱ्या रेशनधारकांसाठी एक नवीन प्रेस नोट रिलीज झाली आहे. तुम्ही जर रेशन धान्याचा लाभ घेत असाल तर ही प्रेस नोट काय आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी महत्त्वाचं राहणार आहे. मंडळी, या प्रेस नोटनुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत जी अंत्योदय अन्न योजना राबवली जाते, त्याचबरोबर प्राधान्य कुटुंब गटातील जे लाभार्थी आहेत त्यांना मोफत अन्नधान्य पुरवठा करण्यात येतो. आणि या प्रेस नोटनुसार जे रेशनधारक आहेत ज्यांना अन्नधान्याचा पुरवठा होतो त्यांच्यासाठी अपडेट असे आहे की इथून पुढे जी हवामानाची परिस्थिती आहे ती परिस्थिती लक्षात घेता केंद्र शासनाच्या निर्देशानुसार ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे अन्नधान्य पात्र लाभार्थी जे आहेत त्यांना तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत रास्तभाव जे दुकान आहेत, म्हणजेच जे तुमचे रेशन धान्य दुकान आहेत तिथून तुम्हाला घ्यायचे आहेत. याचा अर्थ असा की जे ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंतचे जे तुम्हाला धान्य मिळणार आहे ते धान्य तुम्हाला आताच घ्यायचं आहे.